नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी करत आहे कुठल्याही मशीनचा वापर न करता बोटाने बटाट्याचे पापड. चला तर सुरुवात करूया. कुकरमध्ये पाणी घालून त्यामध्ये 1 किलो बटाटे टाकते मी. एखादा दोन बटाटे जास्त असले तरी चालतील, काहीच हरकत नाही. कुकरचं झाकण लावून बटाटे शिजतील एवढे मी शिट्ट्या करून घेणार आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये टाकते 250 ग्रॅम साबुदाणा. साबुदाणा मी खूप भाजणार नाहीये, हाताला चटका लागेल एवढा गरम करून घेणार आहे. साबुदाण्याचा हाताला चटका बसतो एवढा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी आता गॅस बंद करते. साबुदाणा कोमट येतोच आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचा आहे. खूप जर थंड झाला तर तो पुन्हा कडक होणार आणि त्याची पावडर व्यवस्थित होणार नाही. थोडासा बघा अजून गरम येतो, तोच मी मिक्सरला काढून घेते. एवढी मी पावडर करून घेतलेली आहे. उकडलेले बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. गरम असतानाच आपल्याला पुरणाच्या चाळणीतून काढून घ्यायचे, जेणेकरून ते पटपट होणार. हाताला जर गरम लागत असेल तर आपण असं पण काढून घेऊ शकतो. जसं आपण पुरण करतो तेवढं आपल्याला हे बारीक काढून घ्यायचे आहे. आता बारीक केलेला साबुदाणा त्यामध्ये घालते. 1 चमचा मीठ घालते. मीठ आपल्या चवीनुसार घालायचे, कारण हे पापड वाळले की मीठ जास्त लागतं. मिरची पावडर 1.5 चमचा मी मिरची पावडर घालते. जर आवडत असेल तर आपण हिरवी मिरची पण बारीक वाटून घालू शकतो. सगळा साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण पाण्याचा शिपका मारतोय. जरा बऱ्यापैकीच आपल्याला पाणी घालायचे, ते थोडंसं सैलसर मळायचे. जोपर्यंत त्याचा घट्टपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला पाणी घालून घालून याला मळून घ्यायचे, कारण नंतर त्यामध्ये साबुदाणा फुगतो आणि पीठ थोडंसं घट्ट होतं. त्यामुळे आधीच आपल्याला थोडंसं सैल ठेवायचे.
एवढा सैल मी गोळा करून घेतलेला आहे. हे बघा, सहज गोळा होईल असा. आता सगळं कामावरेपर्यंत म्हणजे आपल्याला कमीत कमी हे 2 तास भिजू द्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये साबुदाणा छान भिजणार आणि नंतर हे अजून मऊ होणार. साबुदाणा भिजल्यानंतर आपण पुन्हा याला मळून घेणार आहोत. आता मी ह्यावर झाकण ठेवते. बटाट्याची पापड करण्यासाठी मी इथं असं प्लॅस्टिकचा कागद कापून घेतलेला आहे आणि साजूक तूप घेतलेलं लावण्यासाठी. आता पुरी प्रेस जर असेल तर त्यावर करायचं किंवा हाताने पण आपण करू शकतो. मी दोन्ही पण दाखवते तुम्हाला. इथे बघा, व्यवस्थित भिजलेले एक 3 ते 4 तास झालेले याला भिजत ठेवून आपण साबुदाणा पण व्यवस्थित त्यामधला फुगलेला आहे. त्या प्लॅस्टिकच्या कागदाला मी साजूक तूप लावून घेते, म्हणजे ते चिकटणार नाही. ते प्रत्येक पापडाच्या वेळेस आपल्याला लावायचं नाही, गरजेनुसार लावायचे. आपल्याला जर वाटलं चिकटायला लागले तरच आपल्याला लावायचे. सुरुवातीला मी थोडंसं साजूक तूप लावते हाताला. आता जेवढ्या आकाराचे आपल्याला पापड करून घ्यायचे तेवढा आपण गोळा घ्यायचा आहे. व्यवस्थित बटाट्याचा पापड झालेला आहे तयार. आता आपण हा प्लॅस्टिकच्या कागदावर पण टाकू शकतो किंवा आपल्याकडे जर कुठलंही कापड असेल तर त्यावर साडी किंवा ओढणी कशावर पण टाकू शकतो आपण. आता बटाट्याचे पापड आपण 12 महिन्यासाठी करून ठेवतोय. जर उपवास असेल तर आपण कधी पण तळून खाऊ शकतो. आणि सावलीत पण वाळतात आणि उन्हात पण वाळतात. जर आपण फॅन खाली ठेवलं तर हे लगेच वाळून जातात, काहीच प्रॉब्लेम नाही. जर आपल्याकडे पुरी प्रेस नसेल तर आपण हे हाताने पण करू शकतो, काहीच हरकत नाही. आता मी करून दाखवते. फक्त आपल्याला असं बोटाने ते फिरवत राहायचे. हे बघा, आपण बोटाने जी पापडी केली, जसं आपण पुरी प्रेस मशीनने केलं तसंच बोटाने पण आपण सहजासहजी करू शकतो.
एक 7 ते 8 बटाटेमध्ये एवढे पापड झालेले बघा. आणि विशेष म्हणजे सावलीत पण वाळतात आणि उन्हात पण. एक 15-20 मिनिटातच पूर्ण पापड्या निघालेल्या आहे. त्याचे तोंड पण असे वर झालेले आहे. आता आपल्याला उलटून टाकायचे आहे. आता उन्हामध्ये मी पापड घालते जेणेकरून ते मस्त वाळतील आणि बिलकुल चिकटले नाही. बटाट्याचे पापड मी व्यवस्थित वाळून घेतलेले आहे. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल व्यवस्थित गरम झालं त्यामध्ये टाकते बटाट्याचा पापड. पापड मस्त फुललेला आहे. मी एक तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत झालेले बघा. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.